शेतकरी बांधव मित्रांनो, मी गोपीचंद कोळी. बऱ्याचशा ट्रॅक्टर मित्रांचं कमेंट होता की सोयाबीन पेरणीचं सेटिंग तुमच्याकडं कसं केलं जातं आहे, पूर्ण सेटिंग दाखवा आणि कुठला चरका वापरला जातो आहे आणि एकरी प्रति एकरी किती दाणे पडेल त्या चरकाच्या सहाय्याने अथवा किती खत सोडायला पाहिजे, असे बरेचसे कमेंट आपल्या यूट्यूब चॅनलवरील व्हिडिओच्या खाली होतं. त्यासाठी सोयाबीन पेरणी यंत्राचं सेटिंग आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पूर्ण पाहणार आहोत. चॅनलवरती नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असे जर शेतीविषयक व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर जास्तीत जास्त इतर शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करत चला. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, या हा धरती अग्रोचं पेरणी यंत्र आहे. याच्यामध्ये मुख्यतः सोयाबीनसाठी मी पाच नंबरचा चरका यूज करतोय. पाच नंबरच्या चरक्यानं प्रति एकरी पंचवीस ते तीस किलोपर्यंत ह्याच्या बेदाणे पडतील. आणि पाच नंबरचा चरका आहे, ह्याच्यावर जो सेटिंग आहे आपण मिनिमम वीस किलो ते पंचवीस किलोच्या दरम्यान प्रति एकरी आपण बेदाणे सोडणार आहोत. त्यासाठी ह्याचा जो सेटिंग आहे आठ नंबरवर करायचा आहे या ठिकाणी, आणि साईडचा जो सेटिंग आहे तो एकवर नाही तर दोन दोनवर तुम्ही करू शकता. एक ते एक दीड ते दोनमध्ये हा सेटिंग ठेवू शकता तुम्ही. आणि जो खताचा आहे, खत तुम्ही प्रति एकरी आपण डी ए पीचा एक पोती जर सोडायचं जर ठरवला तर जो सेटिंग आहे तो दोनवर ठेवा आणि इकडचा सेटिंग जो आहे बॅक साईडचा तो तुम्ही आठ नंबरवर ठेवू शकता. पाच किलो आपण प्रति एकरी खत जाईल. आणि विशेष म्हणजे आमच्याकडं जो सोयाबीन पेरणी आहे साल्टा पद्धतीने आपण पेरणी करतोय. दोन सोयाबीनच्या सरीमधलं अंतर जो चौदा इंचीने आम्ही पेरणी करतोय. एकूण चौदा इंचीचं पेरणी करत असताना यामध्ये आपण टोटल पाच ताळ बसवलेले आहेत. या दोन्हीमधील अंतर चौदा इंची आहे आणि जो आपल्याला साल्टा पडेल याचा
पाच फूट साल्टा असल्यामुळे शेतकऱ्याच्या जमीन वाया या ठिकाणी जात नाही.
सोयाबीनला पाण्याची पण आवश्यकता असते, त्यावेळी पाणी पण सोडता यावं या दृष्टीने आपण साल्टा पद्धतीने सोयाबीनचं पेरणी करतोय. शेतकरी मित्रांनो, यामध्ये लक्षात ठेवा की आमच्याकडे या पद्धतीने पेरलं जातं. आता तुमच्याकडे या सोयाबीनची पेरणी कसं पेरले जाते, आता कुठ कुठला पेरणी यंत्र आहे आणि तुम्ही त्या पेरणी यंत्रासाठी कुठला चरका वापरताय तो कमेंट बॉक्समध्ये कळवा. सोयाबीनचे सेटिंग धरती अग्रोच्या या पेरणी यंत्रामध्ये आमच्याकडे केलं जातं आणि आम्ही याच पद्धतीने या सोयाबीनची पेरणी करतोय. या सेटिंगचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर इतर ट्रॅक्टर मित्रापर्यंत शेअर करा. व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.